द्या. ज्या ठिकाणी आता आपण सगळेजण उभे आहात, ते आपल्या मागच्या भिंतीपासून ते समोर आडवी भिंत दिसते बघा, या भिंतीपर्यंत हा जर संपूर्ण जर परिसर पाहिलात तर हा छत्रपती शिवरायांचा राहता राजवाडा आहे. म्हणजे त्या काळातले राजांचं राहण्याचं घर आहे, म्हणून याला राजवाडा असं म्हटलं गेलेलं आहे. पण मुलांना, तुम्ही एक कल्पना करा की छत्रपती शिवाजी महाराज या वाड्यामध्ये राहत असताना त्या काळातलं या वाड्याचं वैभव कसं असेल याची तुम्ही 2 मिनिटे कल्पना करा. कारण या पहिल्याच उंच कट्ट्यावर तुम्हाला उंच छोटी छोटी जी चौकोनी दगडं दिसतात बघा, या दगडांवरती त्या काळात सागाचे लाकडी प्लेयर्स किंवा उंच खांब असायचे आणि या उंच खांबांवरती हा महाराजांचा राजवाडा आहे. हा राजवाडा प्रशस्त असा दोन मजली उभा होता. पण आता जी गडावरती जी रोपवेने जे लोक येतात, त्या बाजूला एक डोंगर आहे, त्या डोंगराचं नाव आहे पोटल्याचा डोंगर. या डोंगरावरून इंग्रजांनी काय केलं, या गडावरचे दारू कोठार उद्ध्वस्त केले आणि दारू कोठार उद्ध्वस्त केल्यामुळे इतिहासकाराच्या नोंदीप्रमाणे हा जो किल्ला आहे 11 ते 12 दिवस जळत होता. म्हणून तुम्हाला रायगड किल्ला हा जळून गेल्यामुळे तुम्हाला पडक्या अवस्थेत किंवा भग्न्या अवस्थेत पाहायला मिळतो. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल, तुम्ही जर राजस्थानला गेलात तर राजस्थानचे गडकोट किल्ले चांगले आहेत, मग आपले मराठी राजाचे किल्ले महाराष्ट्राचे का उद्ध्वस्त आहेत? कारण कल्पना करा, आपले महाराज कधी कुणाला शरण गेले नाहीत. म्हणून एका शायराने एक शेर म्हटला गेला आहे, अंधाराला घाबरत नाही, आभाळाची साथ आहे, मोडेल पण वाकणार नाही, मराठ्यांची जात आहे, मराठ्यांची जात आहे. कल्पना करा, हा छत्रपती शिवरायांचा राहता राजवाडा आहे. हा पहिला जो चौथरा दिसतो ना, हे महाराजांचं प्रमुख राहण्याचं ठिकाण आहे. महाराज येथे 10 वर्ष राहिले. याच वाड्यामध्ये, याच ठिकाणी आपल्या महाराजांनी अखेरचा शेवटचा प्राण सोडला, तो म्हणजे 3 एप्रिल 1680ला. म्हणून हा त्या काळातला राजांचा प्रशस्त वाडा आहे. म्हणून या वाड्यामध्ये आणखी एका शायराने एक शेर म्हटला गेला आहे, अंधार पार झाला, अंधार पार झाला, दादा बुटं घालून वरती जायचं नाही, अंधार पार झाला पाहता दिवा पाहिजे आणि या देशाला पुन्हा जिजाऊंचा शिवबा पाहिजे. या राजवाड्याच्या उजव्या बाजूला बघा मित्रांनो, इकडे या पाण्याच्या टाकी आहेत. येताना आपण जे गंगासागर तलाव पाहिलं बघा, जो कोणी चोरी लबाडकी गुन्हा करेल ना, जो कोणी चोरी लबाडकी गुन्हा करेल त्याने पूर्वी खांद्यावरती कावडीने पाणी, कावड असायची, खांद्यावरती कावडीने पाणी तर याच्यामध्ये ओतायचं आणि याच पाण्याच्या टाकीचा वापर. इकडे कोपऱ्यात तुम्हाला चौकोनी खड्डा दिसतो का, हे महाराजांचं स्नानगृह, आंघोळीची जागा. याला आत्ताच्या भाषेमध्ये आपण बाथटब किंवा न्हाणीघर म्हणतो. हे त्या काळात मित्रांनो पूर्णपणे पाण्याने भरलं जायचं. ज्यावेळी पाणी दूषित होईल ना सर, ते समोरचे दोन आउटलेट आहेत ना, तिथून सोडलं जायचं. पण सोडल्यानंतरही ते पाणी फिल्टर करून नंतर उपयोग करता येऊ कशासाठी, तर पलीकडच्या बाजूला बघा कशा प्रकारचे छिद्र आहे. म्हणजे आपण जी जाळी लावतो ना बाथरूममध्ये, तशा प्रकारचे पूर्वीचे छिद्र आहेत बघा. हा, म्हणजे काय पाण्यात कचरा वगैरे असेल तर ते ड्रेनेज होल बघा वरती ठेवलेत, कचरा वगैरे असेल तर तो खाली बसून जाईल आणि पाणी आहे ते त्या छिद्रातून बाहेर निघून जाईल. असं पूर्वीचं त्याचं सिस्टम आहे. या इकडे.